महाकृषी दर्शन मध्ये तुमचे स्वागत आज अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार पाहुयात राज्यातील हवामानविषयीचे विषयीचे महत्त्वाचे अपडेट्स सध्या राज्यामध्ये पावसाला पोषक हवामानाची स्थिती असून किमान तापमानात वाढ होत आहे त्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा वाढत आहे विदर्भासह हो, मराठवाड्यात आज हो, पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे दरम्यान हवेची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात आणि लगतच्या भागावर आहे हवेचा पट्टा मध्य महाराष्ट्रापासून अरबी समुद्रात जात आहे त्यामुळे बंगालच्या उपसागराहून आर्द्रता घेऊन वारे वाहणार आहे त्यामुळे आज मराठवाडा विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे तर तुरळक ठिकाणी गारपिटीची काहीशी शक्यता जाणवते आहे पण पावसाचे वातावरण निवळल्यानंतर राज्यातील थंडीही कमी होईल असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खोळे यांनी व्यक्त केला तर भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिवसभरात राज्यातील विदर्भातील बुलढाणा अकोला वाशिम अमरावती यवतमाळ वर्धा नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट असेल हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर धाराशिव लातूर आणि परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे